तर नमस्कार मंडळी, मी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुघल साम्राज्याशी संघर्ष कशा प्रकारे झाला हा सहाव्या भागात सांगणार आहे. तरी मुघल साम्राज्य हे 1657 पर्यंत शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्याशी शांततापूर्वक संबंध ठेवले होते. मुघल साम्राज्याचा मुलगा aurangzeb जेव्हा दख्खनचा सुभेदार होता, तेव्हा त्यांना विजापूर जिंकण्यासाठी शिवाजी महाराजांनी आपली मदत घेऊन देऊ केली होती. त्यांच्या आणि यांच्या बदल्यात शिवाजी महाराजांच्या तब्बल विजापुरी किल्ले आणि गावावरचा हल्ला एक मान्य करावा, अशी त्यांची इच्छा होती. मुघलांच्या प्रतिसादाने समाधानी झालेल्या नसल्याने आणि विजापूरकडून चांगली ऑफर मिळाल्याने त्यांना मुघलांचा दख्खनावर हल्ला केला. मुघलांशी शिवाजी महाराजांचा संघर्ष मार्च 1657 मध्ये सुरू झाला, जेव्हा त्यांच्या दोन अधिकाऱ्यांनी अहमदनगरजवळील मुघल प्रदेश छापा टाकला. यानंतर जुन्नरवर छापे टाकण्यात आले. यामध्ये शिवाजी महाराजांनी 30,000हून अधिक एवढी रोख रक्कम आणि 200 घोडदळ घेतले. aurangzeb ने नासिरी खानाला पाठवून त्याला छाप्याला उत्तर दिले. नारिसी आणि खानाने अहमदनगर येथे मराठा सैन्याचा पराभव केला. तथापि पावसाळ्यामध्ये आणि सम्राट शहाजहानच्या आजारपणापासून मुघल सिंहासनासाठी भावासोबतच्या उत्तराधिकारासाठी लढाईमुळे aurangzeb आला शिवरायांविरुद्ध प्रतिक्रियामध्ये व्यत्यय आला आणि शाहिस्तेखान प्रकरण आता मुघल साम्राज्य झाले. aurangzeb ने विजापूरच्या बडी बेगमच्या विनंतीवरून जानेवारी 1660 मध्ये त्यांचा मामा शाहिस्तेखान यांच्या याला शिवाजी महाराजांवर हल्ला करण्यासाठी 1.5 लाखांहून अधिक सैन्यासह शक्तिशाली तोफखाना देऊन पाठवले. खानासोबत सिद्दी जोहरच्या नेतृत्वाखाली विजापूरचे सैन्य देखील होते. शाहिस्तेखानाने आपल्या 80,000 इतक्या सुसज्ज सैन्यासह पुणे तब्बल ताब्यात घेतले. त्याने जवळच्या चाकणचा किल्लाही घेतले आणि किल्ल्याच्या भिंतीला तडे जाण्यापूर्वी दीड महिना त्याला वेढा घातला होता. शाहिस्तेखानाने मोठे चांगले तरतुदीचे आणि जोरदार सशस्त्र मुघल सैन्याचा फायदा घेऊन काही मराठा प्रदेशात घुसखोरी केली. त्याने पुणे शहरही ताब्यात घेतले आणि लाल महालातील शिवाजी महाराजांच्या राजवाड्याला आपले निवासस्थान बनवले. 5 एप्रिल 1663च्या रात्री शिवरायांनी शाहिस्तेखानाच्या छातीवर रात्रीचा धाडसी हल्ला केला. लाल महालाजवळून जाणाऱ्या एका लग्नाच्या मिरवणुकीचा आधार घेऊन 400 माणसांसह शिवाजी महाराज लाल महालात शिरले आणि महालाचा कानाकोपरा माहीत असल्यामुळे लवकरच शिवाजी महाराज प्रत्यक्ष शाहिस्तेखानाच्या शयनगृहात घुसले. तोपर्यंत महालात कुठेतरी झटापट सुरू झाल्यामुळे शाहिस्तेखानाला जाग आली आणि शिवाजी महाराजांना समोर पाहून खानाने जीव वाचवण्यासाठी सरळ खिडकीतून खाली उडी घेतली. शिवाजी महाराजांनी चपळाईने केलेला वार हुकल्यामुळे खानाच्या प्राणावर बेतण्याऐवजी त्याची बोटं कापली गेली. या हल्ल्यात शाहिस्तेखान, खानाचा मुलगा यांच्या अनेक बायका, नोकर आणि सैनिक मारले गेले आणि खानाने पुण्याच्या बाहेर मुघल सैन्याचा आश्रय घेतला. या लाजिरवाण्या पराभवाची शिक्षा म्हणून aurangzeb ने शाहिस्तेखानाची बंगालमध्ये बदली केली आणि शाहिस्तेखानाच्या हल्ल्याचा बदला म्हणून आणि आपल्या आता कमी झालेला खनिज भरून काढण्यासाठी 1664 मध्ये शिवाजी महाराजांनी सुरत हे बंदर शहर आणि श्रीमंत मुघल व्यापारी केंद्र लुटले. सुरतची पहिली लूट इसवी सन 1664. सत्ताधारी सततची युद्धे आणि त्यामुळे रित्या होत असलेल्या खनिज आणि यामुळे शिवाजी महाराजांचे चिंतित असत. मोगलांना किंवा इतर मोगलांना ही चिंता फार सतावीत नसे. अन्याय्य कर लुटून किंवा बळजबरीने खनिज जनतेकडून वसूल करण्यात बादशाही कारभारात कमीपणा वाटत नव्हता. अनेक दिवसानंतर खलबतानंतर शिवाजी महाराजांनी शेवटी एक उपाय शोधून काढला, तो म्हणजे इतिहासाला माहीत असलेला सुरतेची पहिली लूट. आजच्या गुजरात राज्यात सुरत शहर हे तत्कालीन मोगल राज्याचे होते आणि व्यापारामुळे अतिशय श्रीमंत शहरामध्ये गणले जात होते. सुरत शहराच्या लुटीमुळे दोन गोष्टी साध्य करता आल्या. एक म्हणजे मोगल सत्ता आव्हान आणि राजाच्या खजिन्यात भर. लुटीचा इतिहास भारतामध्ये अतिशय रक्तरंजित आणि विनाशक आहे. या पार्श्वभूमीवर सुरतची लूट ही पूर्णपणे वेगळी जाणते. शिवाजी महाराजांच्या आज्ञेनुसार स्त्री, मुले आणि युद्ध यांच्या केसालाही धक्का न लावता ही लूट केली गेली. मशिदी, चर्च यासारख्या देवस्थानालाही लुटूनही आरक्षण दिले गेले. अशा प्रकारे शिवाजी महाराज यांच्या मुघल साम्राज्याशी संघर्ष कशा प्रकारे झाला हे आपण सहाव्या भागामध्ये सांगितले. तरी आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे शिवाजी महाराजांचा इतिहास आपण पूर्णपणे सांगणार आहोत. त्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट करा.